कीर्तनाचे तीन विषय सांगितले. एक भक्ती. कीर्तनामध्ये भक्ती सांगायला समाजाला असं वर्णन करा भक्तीचं की समाज भक्ती मार्गाला लागला पाहिजे, भक्ती करावी असं लोकांना वाटावं, असं कीर्तनकाराचा चिंतनाचा मुद्दा असला पाहिजे. नाथ महाराज सांगतात. अजून काय? ज्ञान ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, म्हणजे ह्या कराव्या. एक भक्तीच्या गोष्टी करा, दुसऱ्या ज्ञानाच्या गोष्टी करा, अध्यात्म सांगा कीर्तनामध्ये. नाचू कीर्तनाचे रंगी, भजन करताना भक्ती आहे आणि कीर्तनकार बोलायला लागला की ज्ञानदीप लावू जगी. आणि तिसरा, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. केवळ वैराग्याच्या युक्ती विवराव्या असंही म्हटलं नाही, लक्षात घ्या. प्रेम भरे म्हणजे ते वैराग्य शुष्क नको. एखाद्यानं घरदार सोडलंय, हिमालयात जाऊन बसला, वैराग्य नाही का त्याचं? आहेच आहे, पण ते वैराग्य शुष्क आहे. अशा वैराग्याच्या युक्ती सांगू नका. मग ज्या वैराग्यामध्ये अनुराग आहे, परमात्म्याच्या विषयी परम प्रेम आहे, म्हणजे संसारावर वैराग्य आणि अंतःकरणामध्ये परमात्म्याचं प्रेम भरलेलं आहे, असं प्रेम भरित वैराग्य जर असेल तर अशा वैराग्याचं निरूपण कीर्तनात असावं. विठ्ठल.